गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटल, भेटला विठ्ठल.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर आज आपणास गुरुपौर्णिमाबद्दल माहिती सांगणार आहे. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे श्री गुरुदेव दत्त दिसले. गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस दहा जुलै गुरुवार रोजी आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु आणि आध्यात्मिक शिक्षकांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंना आदराने भेटतात, त्यांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांचे आभार मानतात. गुरुपौर्णिमा, ज्याला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, हा दिवस महर्षी व्यास यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. वेद, पुराणे आणि महाभारत यासारख्या महान ग्रंथांचे लेखक म्हणून त्यांना आदराने स्मरण केले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक आपल्या गुरूंना भेटवस्तू देतात, त्यांच्यासाठी प्रार्थना करतात आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतात. हा दिवस गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नातेसंबंधाचा उत्सव आहे.
गुरुपौर्णिमेचे महत्त्व. एक, गुरूंचे स्मरण. गुरुपौर्णिमा आपल्याला आपल्या गुरूंनी दिलेल्या ज्ञानाची आणि मार्गदर्शनाची आठवण करून देते. दोन, कृतज्ञता व्यक्त करणे. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंना त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. तीन, आध्यात्मिक प्रगती. गुरुपौर्णिमा आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि आत्मशोधनासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. चार, शिक्षण आणि ज्ञानाचे महत्त्व. हा दिवस शिक्षणाचे आणि ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित करतो. पाच, परंपरा आणि संस्कृती. गुरुपौर्णिमा ही एक परंपरा आहे जी पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस दहा जुलै गुरुवार रोजी येत आहे. या शुभदिनी आपण सर्वांनी आपल्या गुरूंना आदराने वंदन करावे आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. गुरुपौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण आहे, जो गुरूंच्या महत्त्वाचे स्मरण करून त्यांना आदर व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस आषाढी महिन्यातील पौर्णिमेला पूर्ण चंद्राच्या दिवशी साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा हा फक्त एक सण नसून कृतज्ञतेचा उत्सव आहे. आपले जीवन घडवण्यासाठी मेहनत करणाऱ्या गुरुजनांप्रती आपली आदरांजली अर्पण करण्याचा पवित्र दिवस आहे. गुरुपौर्णिमेचा ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व आहे. एक, वेदव्यास जयंती. या दिवशी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला होता. त्यांनी वेदांचे विभागीकरण करून त्यांचे ज्ञान मानवजा तिकडे पोचले, म्हणून त्यांना आदिगुरु मानले जाते. दोन, गुरु शिष्य परंपरा. भारतात गुरु शिष्य परंपरा खूप जुनी आणि पवित्र आहे. गुरु शिष्याला केवळ ज्ञान देत नाही, तर त्याचा मार्गदर्शक, स्नेही आणि प्रेरणास्रोतही असतो. तीन, बौद्ध परंपरा. गौतम बुद्धांनी बोधगयेत ज्ञानप्राप्तीनंतर प्रथम उपदेश याच दिवशी दिला होता, म्हणून बौद्ध धर्मांनी गुरुपौर्णिमेला विशेष स्थान आहे. गुरुपौर्णिमेची परंपरा आणि पूजाविधी. एक, गुरूंचे पूजन. गुरु किंवा अध्यापक यांचे पाय दिसले जातात. त्यांना खूप हार अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. दोन, ध्यान व साधना. अनेक साधक या दिवशी ध्यान, जप आणि आत्मपरीक्षण करतात. तीन, सत्संग प्रवचन. विविध मठांमध्ये, आश्रमांमध्ये गुरुच्या महिमेचे प्रवचन, कीर्तन, सत्संग घेतले जातात. आजच्या काळातील गुरुपौर्णिमा. आजच्या काळातील गुरुपौर्णिमा शाळा, महाविद्यालय व प्रशिक्षण संस्थांमध्ये शिक्षकांचा सन्मान करण्याचा दिवस म्हणून साजरा होतो. विविध क्षेत्रातील मार्गदर्शक व्यक्ती यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुचा महिमा श्लोक. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या शब्दाचा, या श्लोकाचा असा अर्थ आहे की गुरुला ब्रह्मा सर्जक, विष्णू पालक आणि महेश संहारकर्ता समजले जाते, कारण गुरु हे सर्व प्रकारचे अज्ञान नष्ट करून ज्ञानाचा प्रकाश देतात. एक, पहिला नमस्कार परमात्म्याला ज्याने ही सृष्टी बनविली. दोन, दुसरा नमस्कार आई वडिलांना ज्यांनी जन्म दिला. तीन, तिसरा नमस्कार गुरुवर्यांना ज्यांनी विद्या दिली. चार, चौथा नमस्कार आपणा सर्वांना ज्यांच्यामुळे या जगाला अर्थ मिळाला. गुरुपौर्णिमा निमित्त सर्वांना वंदन व शुभेच्छा. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.